भंडारा तालुक्यातील मौजा दवडीपार येथे गोसेखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमुळे मालकी हक्काच्या शेतावर जाणारे पारंपरिक पांदन रस्ते हे पाण्याखाली जात होते आणि गोसेखुर्द विभागाने संपादन केलेल्या जमिनीव्यतिरिक्त अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या बाधित होत नसल्यामुळे शिल्लक राहिल्या आणि त्या शिल्लक उर्वरित शेतजमिनीवर ये जा करण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न उद्भवला. त्या भागातील शेतकऱ्यांनी त्यांच्या मालकी हक्काच्या शेतीवर जाण्याकरिता रस्ता मिळावा यासाठी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्याकडे व्यथा मांडल्या होत्या. जिल्हा परिषद सदस्य सोनकुसरे यांनी पुढाकार घेत गोसेखुर्द विभागाकडून सदर रस्त्याची समस्या मार्गी लावली. बायपास नॅशनल हायवे पुलाच्या बाजूने नाल्यावर छोटा पूल आणि अद्ययावत रस्ता तयार करण्याचे कामाला सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक 16 जून रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान मोक्यावर जाऊन त्या भागातील शेतकऱ्यांसोबत तसेच गोसेखुर्द पुनर्वसन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत प्रगतीपथावर असलेल्या कामाची जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी पाहणी केली. प्रगतीपथावर सुरू असलेल्या कामाची माहिती घेत शेतकऱ्यांकडून अडीअडचणी जाणून घेतल्या आणि संबंधित विभागाच्या उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावावे अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी केली आहे.